तर AI आणि रोबोटिक्स तंत्रज्ञानातील नव्या संशोधनामुळे वैद्यकीय क्षेत्रात देखील नवे बदल घडतात. भारताच्या शासकीय रुग्णालयांच्या क्षेत्रातील पहिली टेली सर्जरी नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि रुग्णालयात घडली आहे, ज्यात रुग्ण नागपुरात ऑपरेशन थिएटरमध्ये, त्यावर शल्यक्रिया करणारे सर्जन दिल्लीच्या गुरुग्राममध्ये होते. कसा होता ऐतिहासिक अनुभव, या संदर्भात सर्जन यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
सर्जन हजारो किलोमीटर दूर एका स्टुडिओमध्ये आणि पेशंट नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये. इतक्या दूर बसून सुद्धा सर्जननी टेलिसर्जरीच्या माध्यमातून आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स तसंच टेली रोबोटिक सर्जरीच्या माध्यमातून एक नव्हे तर दोन शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार केलेल्या आहेत. आणि या ज्या शस्त्रक्रिया आहेत या भारतातील शासकीय वैद्यकीय रुग्णालयांच्या क्षेत्रातील पहिली अशी महत्त्वाची सर्जरी आहे, महत्त्वाची घडामोड जी झालेली आहे. सर्जन जे होते ते नागपूरचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डीन डॉक्टर राज गजबे आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप अभिनंदन. एक ऐतिहासिक क्षण, या क्षणाचे तुम्ही स्वतः सर्जन होतात त्यावेळेला कसा अनुभव आला, काय वाटतं?
अतिशय चांगला अनुभव होता. मी एक हजार किलोमीटर दूर होतो आणि पेशंट हा जी एम सी नागपूरमध्ये होता आणि इतक्या दुरून ही शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने ही शस्त्रक्रिया झालेली आहे आणि या शस्त्रक्रियेचा ॲडव्हान्टेज म्हणजे तीन छोट्या इन्सिजन्समधनं ही शस्त्रक्रिया होते आणि अतिशय अचूक पद्धतीने ही शस्त्रक्रिया होते. रोबोटिक सर्जरीचा हा सर्वात मोठा ॲडव्हान्टेज आहे. कुठेच काही रक्तस्राव नसतो आणि सगळं मॅग्निफिकेशन त्याच्यामध्ये खूप जास्त असतं आणि सर्जनच्या हाताला जे ट्रेमर्स असतात ते ट्रेमर्ससुद्धा या रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये राहत नाही. त्याच्यामुळे अतिशय अचूकतेने ही शस्त्रक्रिया होत असते आणि किती क्लिष्ट प्रकारची ही शस्त्रक्रिया राहिली, किती गुंतागुंतीची जरी ही शस्त्रक्रिया राहिली तरी रोबोटद्वारे ती अचूक पद्धतीने करण्यात येते. आता ही टेलिसर्जरी तर आणखीनच त्याच्यामध्ये मोठं रिव्होल्युशन झालेलं आहे. तुम्हाला सर्जनला त्या पेशंटच्या जवळ बसूनच शस्त्रक्रिया करण्याची गरज नसते. सर्जन हा हजार किलोमीटर दूर जरी राहिला तरी तर याचा ॲडव्हान्टेज म्हणजे एखादा खूप निष्णात सर्जन आहे, एखाद्या फील्डमध्ये त्याला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, त्याचा त्या अशा सर्जनचा पण आपण ॲडव्हान्टेज घेऊ शकतो आणि त्या सर्जनद्वारे म्हणजे हा जो निष्णात सर्जन आहे त्या सर्जनद्वारे पण ही शस्त्रक्रिया अचूकतेने केली जाऊ शकते.
रोबोटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स असिस्टेड टेलिसर्जरीच्या माध्यमातून ती सुद्धा शक्यता आता दूर झालेली आहे आणि अत्यंत नेमक्या पद्धतीनं ही शस्त्रक्रिया शक्य झालेली आहे. आणि अर्थातच ते जसं म्हणाले, यामुळे वैद्यकीय क्षेत्रातलं एक मोठं दालन उघड झालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, N D T V Marathi, Nagpur.